पासून पेपरला बातमी यायला सुरुवात झाली का हे आळ्या नसून राजम्याला फुटलेला मोड आहे, राजम्याला फुटलेला मोड आहे. मग हा राजम्याला फुटलेला मोड कसा काय बरं रात्रीतून राजम्याला मोड आला? आणि आळ्या खायला घालणे, घाण जेवण आदिवासी मुलांना खायला घालणे, शिवाय तो पुरावा नष्ट करणे, पुरावा दडपणे, अहवाल दडपणे, अहवाल बदलणे हे ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा गुन्ह्यास पात्र आहे. त्याच्यामुळे आम्ही तुमची मदत घेतले. आणि या शाळेचे पालक अधिकारी हे जुन्नर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत. त्यांची कलेक्टरची ऑर्डर आमच्याकडे आहे.
आहे का आता ते?
हा, पण ते आता आहे, पण ते फोन उचलीत नाही, नाही तर यायला ऑर्डर पण आहे माझ्याकडे.
ऑर्डर आहे का इथं? हा, इथला कर्मचारी कोण आहे?
इथल्या मुख्याध्यापकांच्या नाही कोणीच नाही.
ते आता इथं आपल्यामध्ये कोण आहे? नाही नाही, आमच्यामध्ये कर्मचारी शालेय व्यवस्थापन समिती.
ते आम्हाला म्हणलं तुम्ही यायचं नाही इकडे,
ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरती सिक्युरिटी तिथे तिथे मॅडम.
यायचं नाही ते म्हणले. नाही, गवारी जुन्नर तालुक्यातून बोलतोय मी. आपल्याला फोन केला होता का सोमतवाडी आश्रम शाळेमध्ये जेवणात आळ्या निघाल्यात आणि त्या आळ्या निघाल्यानंतर आम्हाला ए टी सी साहेबांनी सांगितलं की आम्ही तिथं प्रकल्प अधिकारी पाठवून कारवाई करतो म्हणून. मग आम्ही आम्ही घरी गेलो निघून शांततेमध्ये. आणि काल दोन दिवस झालं पेपरला बातम्या येतात का आळई नसून राजम्याला फुटलेला अंकुर आहे. आता प अधीक्षक म्हणले आळे आहे, मुख्याध्यापक म्हणले आळे आहे, सेंट्रल किचनवाले म्हणले आळे आहे, मुली म्हणले आळे आहे, पालक समितीचे सदस्य म्हणले आळे आहे. आणि आता असा अहवाल पाठवला का राजम्याला मोड फुटला रात्रीतून भिजत घातली आणि आमच्या मुलांना या ठिकाणी अतिशय अशुद्ध आणि घाण अन्न खायला घालतात, घालून तर घालून अहवाल पण दडपतात मॅडम. त्याच्यामुळं हे जे कोणी अधिकारी आहेत हे ॲट्रॉसिटीचा गुन्हा होण्यास पात्र आहे. आणि आता आम्ही इथं आलोय, सगळे सरपंच आलोय, आदिवासी कार्यकर्ते आलोय, तर आम्हाला गेटमधून आत घेत सुद्धा नाही. तुम्ही इथं यायचं नाही म्हणले वरिष्ठांच्या परवानगी असल्याशिवाय. म्हणजे आतमध्ये चाललेला गैरव्यवहार दडपण्याचा प्रयत्न आहे मॅडम हा.
बरं, ठीक आहे. मी ते ते लक्ष घालते.
ओके मॅडम, धन्यवाद.
सांगते मी.
हो मॅडम, प्लीज, धन्यवाद. हे आता मी ज्यांच्याशी बोललो ते कमिशनर मॅडम होत्या, त्यांच्या कानावरती देखील आपण विषय घातलेला आहे. बघू आता आगे आगे देखो होत आहे क्या, की आदिवासी मुलांचं जीवन हे पार क्षुल्लक झालेलं आदिवासी माणसांचं वागणं हे आपल्याला या ठिकाणी बघायचे आता.
बघू बा, महत्वाचा विषयाला आपले आमदार येतात की नाही. इतका गंभीर विषय असताना सुद्धा मुलींना आळ्या चारल्या तर परत म्हणतात ते मोड आलेली भाजी होती. इथं पत्रकार आलेत म्हणून सांगा ना, म्हणून या ना तुम्ही करू लावा ना फोन.
हॅलो दादा, सोमतवाडी आश्रम शाळेत गेलोय, पत्रकार इथं आलेत. पत्रकारांचं म्हणणं असं आहे की बाबा आळ्या खायला घातल्या आणि सांगतात की आळ्या नाही मोड आलेला आहे, फोन स्पीकरला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे की इथं आमदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे येऊन.
अरे मग तुमचं म्हणणं काय, आमचंच म्हणणं आहे की
आणि माझं पण म्हणणं आहे का इथं येऊन लक्ष घातलं पाहिजे. पोलीस पण आलेत.
लक्ष घातलंय, तक्रार करू ना ते तुम्ही तुमच्या वरती डिव्हिजन आहे ना आता, बोलतो ना डिव्हिजनचे
सगळ्यांना तक्रारी, सगळ्यांना सगळ्यांना फोनवरून तक्रारी झाल्यात कमिशनर पर्यंत.
फोनवर नाही चालणार, फोनवर नाही चालणार.
नाही, आम्ही लेखी लेखी पण कळवतो, पण काय प्रॉब्लेम
जावं त्यांना लेखी कळवा पहिलं. लेखी कळवलं का मी त्यांना लगेच फोन करतो की ऍक्शन करा.
नाही. ऐका ना दादा, मेन प्रॉब्लेम काय झालाय इथं, त्यांनी आता काय सांगतात की इथं आळ्याच नाही निघाल्या जेवणामध्ये म्हणून. आता इथं पोलीस आले तर आम्हाला इथं आतमध्ये येऊन देते नाही.
लावले
बऱ्याचशा मुलींनी सांगितलं की आळ्या निघाल्यात म्हणून इथं गुटक्याच्या पुड्या पडल्यात.
पोलीस का पोलीस पोलीस काय होते ते कोण पोलीस आहे?
नाही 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 पोलीस नाही, प्रशासन येऊन देत नाही. आम्ही पोलिसांना मदतीला बोलावले.
कोण प्रशासन आहे?
ते मुख्याध्यापक मुख्याध्यापक आणि अधीक्षक ते तिकडे आतमध्ये गेले, त्यांच्याकडे जावं लागेल.
प्रशासनाचा फोन द्या, द्या फोन द्या, फोन द्या.
जाऊ का फोन घेऊन?
जावा ना,
चला
तुम्ही या नाही तुम्ही या नाही
स्पीकर फोन करा.
दादा, तुम्ही येऊ शकता का इकडे? जर आले तर बरं होईल.
नाही नाही येत मला मला आता बैठक लागलेली आहे.
बोला बरं मॅडमला इकडे, मॅडम फोनवर बोलतील. एकच मिनिट दादा, एक मिनिट होल्ड करा फक्त.
जा त्यांच्यावर जा फोन घेऊन.
चला
हॅलो दादा, संदीप बोलतोय मी. अहो इतका चुकीचा कारभार चालू आहे दादा, तुम्ही जरा इथं पाच मिनिटं जर आले तर खूप विषय सॉल्व्ह होईल.
मी येऊ शकत नाही आता, माझी बैठक चालू आहे दिलीप पाटलांची आमची एकत्र.
हा ना,
असं कुठं असतं का? लगेच कसं उठवलेल मी काम सोडून.
अहो म्हणजे आता ते दत्ता गावरून लावला होता ना फोन तुम्हाला सकाळी.
हा, दत्ता गवारे सकाळी फोन लावला, पण तो काय मला बोलला नाही सकाळी का तिकडे यायचंय म्हणून.
हा ना, तुम्हाला आहे ना इथं येण्याची खूप गरज आहे. आता नका येऊ तुम्ही, परत तुम्ही आज या ना, म्हणजे दुपारनंतर या.
माझं माझं म्हणणं असं आहे, त्या तिथे आता त्यांचं म्हणणं घ्या तुम्ही त्या प्रशासनाचं, आणि याला तिथून लेखी तक्रार घेऊन वरती जाऊ द्या ठाण्याला, मी करतो ना कारवाई.
हा ठीक आहे, आता आम्ही आमचं त्यांचं म्हणणं घेतलेलं आहे ऑलरेडी. ते ज्या मुख्याध्यापक आहेत उडवाउडवीची उत्तर देतात. अख्ख्या त्या आश्रमशाळेमध्ये गुटख्यांचा सडा पडलेला आहे. अतिशय त्या दहा बारा मुली इथं आम्हाला भेटल्या. त्या मुली म्हणाल्या का परवा आमच्या जेवणामध्ये खूप आळ्या होत्या आणि नंतर ते जेवण फेकून दिलं, काही रिटर्न केलं. आणि आता ह्या मुख्याध्यापिका म्हणतात असं आळ्या नव्हत्याच, मी असं बोललेच नव्हते आणि असं नाहीच आहे.
बघा, मला ऍक्शन करायचंय. त्यांचा जो वरचा अधिकारी आहे ठाण्याचा, मी त्याला हे पत्र केलं ना, त्याला मी खाली बोलवणार ना शून्य मिनिटामध्ये इन्स्पेक्शन करायला.
हा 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 हा
मी काय करणार बघा, तुम्ही जोपर्यंत कागदावर येत नाही ना तोपर्यंत कुठल्याही प्रशासन आपल्या बरोबर येत नाही खाली.
हे बरोबर आहे तुमचं.
आणि जेव्हा तो हा कागद तयार करेल दत्ता गवारी आणि त्यांना घेऊन देईल, तर मी त्यांना काय म्हणेल की तुम्ही दोन दिवसामध्ये खाली या पहिल्यांदा.
हा
आता आमचा फोन दिला तर कुठल्या अधिकाऱ्याला खाली येणंच आहे ना.
तर आता ते मॅडम आलेले आहे, ते खरं म्हणजे गेटच्या आतमध्ये येऊन देत नाही. आता ते फोनवरच बोलतात, कोणतरी वरिष्ठ बोलत असेल कदाचित.
दत्ता भाऊ त्यांना आवाज दे.
हा
ते वरिष्ठ जसं सांगेल तसं करतात. एकदा म्हणतात येते, फोन आला का मग वेगळंच बोलतात.
मॅडम, आमदार साहेबांचा फोन आहे.
त्या आमदारांचा फोन आहे सांगून पण आता काय ते एवढं लक्ष घालत नाही.
नाही, कुठे आहेत त्या? बोलवा त्यांना.
तर
ये ना.
मॅडम, आमदार साहेबांचा फोन आहे.
मला जावं लागेल तिथं, नाही तर ते म्हणतील आमच्या आश्रमशाळेत बळजबरी घुसले, गुन्हा दाखल करू.
आता तुम्हाला दाखवा त्यांना.
तर ते म्हणतात नाही यायचं नाही. ते आमदार साहेब काय म्हणतात बघ.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
अ, गर्जे, कल्पना गर्जे.
काय तुम्ही काय म्हणता, आश्रमशाळेमध्ये यायचं नाही? तुमची मालकी, आपली मालकी आहे.
सर अ, सध्या प नाही सर, परीक्षा आहेत ना सध्या, मुलींना डिस्टर्ब व्हायला.
असू द्या परीक्षा, तुमच्या परीक्षा मी पाहतो सर्वांच्या, तुमची परीक्षेची वेळ आलेली आता.
हं, हं.
त्या तिथे मुलांना त्या ठिकाणी जे जेवण मिळतं त्याच्यामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. आणि मग अशा पद्धतीमध्ये आपण जे माणुसकीचा थोडा अंश जर आपल्यामध्ये असेल तर आपण त्याच्यामध्ये आपण निर्णय करत असताना थोडी पारदर्शकता आणली पाहिजे ना. आणि हे आज ना उद्या खरं का खोटं बघितलंच ना.
तुम्ही ते आवाज कमी नका करू, वाढवा.
मी आता सगळे तुमचे कमिशनर खाली बोलवतोय, त्यांना उत्तर द्या तुम्ही.
बोला बोला.
मी तुमचे सगळे निर्णय घ्यायलाच बसले. आता तुम्हाला एकदा ठरवावं लागेल की आपल्याला योग्य वागायचं आहे का आपल्याला चुकीच्या पद्धतीने बिहेवियर करायचं आहे. तुम्हाला ठरवावं लागेल एकदा, कारण त्याच्या कुठली लाईन ऑफ ऍक्शन मध्ये तुम्ही सुद्धा पात्र व्हाल ना त्याच्यामध्ये. शेवटी प्रत्येकाला आपली जबाबदारी, प्रत्येकाला आपली नोकरी महत्वाची आहे ना. का आपण दुसरं कोणाचं ऐकून थोडंच वागणार आहे का?
तुम्ही त्यांना रिप्लाय द्या ना तर काहीतरी मॅडम.
अहो बोला ना तुम्ही, आमदार बोलते ते.
हा, ऐकते ना मी सर, ऐक.
तुम्ही ऐकून घ्या.
अहो तुम्ही त्यांना बोला ना, काय करायचं ते, काय करणार तुम्ही.
आणि तुम्हाला माहिती आहे का, या तालुक्याचा इन्चार्ज म्हणजे तालुक्याचा आमदार आहे तुम्हाला, आणि तुम्ही माझ्याशी बोलताय, तुम्हाला दुसरं माझ्याशिवाय कुणाचं संरक्षण आहे तरी सांगा, कुणाचं नाही मिळणार.
हो सर.
तुम्ही त्यांना बोला ना, काय होतं, आळ्या होत्या का नाही ते सांगा ना.
तुम्ही जे खरं आहे ते खरंसाठी ठीक आहे साहेब, आमच्या काही
फोन येतोय ते जाऊ दे ओली, तुम्ही ते
तुम्ही जाऊ दे.
चुका असेल तर आम्ही सुधारतो, बदलतो, आम्ही कळवतो, ठीक आहे ना. आम्ही येऊन देणार नाही, आम्ही पाहून देणार नाही, आम्ही बोलून देणार नाही, पद्धती नाही ना या. ही लोकशाही आहे ना, ही काय आपली नक्की हक्की का तिथं कुणाची?
नाही. नाही सर, तसा नाही आहे प्रश्न. मुलींची शाळा आहे म्हणून थोडं, बाकी काही नाही.
त्या मुलींची शाळा म्हणजे काय? मुलींची शाळा असेल तर काय का तिथे याला अडचण काय आपल्याला?
तुम्ही तुम्ही
पालक येऊ शकतात, लोकप्रतिनिधी येऊ शकतात, जनरल लोक येऊ शकतात, पत्रकार येऊ शकतात.
थांबवायचं जरा पाठीमागे.
आणि दिवाळी एवढ्या येत आहेत ना, तर रात्री बारा वाजता येतात कोणी.
मी करत नाही, आमदार आहेत म्हणून तुमची
परत तुमच्या कार्य कार्यालयीन कामकाजाच्या वेळेला येत आहेत.
ठीक आहे सर.
तुम्ही त्यांना उगाचच कुणाचं ऐकून, आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांचे ट्रॅक रेकॉर्ड मी काढायला लावणार आहे आता. मी एखादी गोष्ट जर मला भेटली ना तर मी त्याच्या पाठीमागच लागतो. तुम्ही सज्ञान आहात, जबाबदार आहात, कुणाच्या दबावाखाली बिलकुल वागायचं नाही. तुम्हाला तुमची नोकरी, तुमचं काम आणि तुमची जबाबदारी आमच्या दृष्टीने महत्वाची आहे.
हो सर.
लक्षात आलं का?
हो.
तर आपण कारण नसताना ठीक आहे ना, आता आपण चालवत असताना कुठल्या युनिटमध्ये कमी जास्तपणा झाला तर त्याच्यामध्ये काही गोष्टी समजा तुम्हाला एखादी समजा त्या ठिकाणी उकळवलं जाईल की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये बदल करा, सुधारणा करा.
हो.
पण तुम्ही सगळं जर पांघरून टाकायला बसले, दाबायला बसल्यानंतर मग ते आज ना उद्या दाबलेली गोष्ट मोठ्या ताकदीने प्रेशर जाऊन पुन्हा पाठीमागं ओढून जाते ना, मग परत तुमच्या अंगावर येईल.
हो सर.
लक्षात आलं तुम्हाला?
हो सर.
तिथे जे दिसतंय, जे कळतंय, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या. आता या बाबतीमध्ये मी ऑलरेडी सगळ्या राज्याचे प्रमुख सचिव त्यांना खाली बोलवतो इन्स्पेक्शनला, स्पेशल सोमतवाडी.
ठीक.
लक्षात आलं का?
हो सर.
हो.
खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्यात आमदारांचं तरी ऐकायसाठी. या बघा इथंच गुटखा आहे.
सर, पालक लोक येतात ना, तर पालक
मग पालक गुटखा घेऊन येत, पालक आलेले गुटखे घेऊन चालते का मॅडम?
अहो तुमच्या इथं विकत्या तिथं गुटखा टपरी हो, तुम्ही परमिशन दिली का टपरी होती गुटखा काय टपरी कशी काय तुमच्या प्रेमायसीच मध्ये?
सर कंपाऊंडच्या बाहेर येते.
चालेल दादा.
अहो शंभर मीटरच्या बाहेर पाहिजे शाळेचं ग्राउंड असतं ना, त्याच्यापासून शंभर मीटर लांब.
मुख्याध्यापकाची जबाबदारी गुन्हा दाखल करायची.
बोलते सर, मी करते त्यांना.
शंभर मीटरच्या आत तंबाखूजन्य पदार्थ जर विकत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करतो मुख्याध्यापक पोलीस स्टेशनला. आपण का नाही काय कारवाई करत? आपल्या इथं तिथं होल पाडलंय त्या संरक्षण भिंतीला. तुम्हाला बघायचंय का होलच्या आतमध्ये काय चालतं? तुमच्या मुली तुमच्या ह्याच्यावर आहेत ना, पालक तुमच्या ह्याच्यावर देत आहे. एवढं मोठं बगदाड, त्या बघा पुरी आहे तिथं अजून त्या बगदाडात आलट पालट येऊ शकतात त्या. तिथं कोणाशी बोलतात त्या, तुम्हाला दिसत नाही का ते? मुली तुमच्या इथं भरोश्यावर लोकांनी इथं सोडल्यात. तिथं मुलींचं कोणाचं काही चुकीचं घडलं याला कोण जबाबदार आहे? का तुम्हाला दाखवतो इकडे जरा पुढे मी तुम्हाला दाखवतो बघा. प्लीज माझ्यासाठी या, माझ्यासाठी नका, त्या पोरींच्या आयुष्यासाठी या.
तुम्ही बघा फक्त, बघा तुम्ही तुमच्या लक्षात.
या या इकडे. हे काय हे असं योग्य आहे का?
ते बघा ते मुली तिकडे गेले,
या बघा इकडे, या बघा
इथून ही खिडकी मापच बनवलेली आहे.
तिथे पाच सहा मुली आहेत आता, त्या लपल्यात बघा तिथे साईडला,
तिथं मुली पण आहे लपल्यात त्या आता.
आता साईडला लपल्यात तिथे.
हे तुम्हाला दिसलं का नाही मॅडम? तिथं मुली पलीकडे जातील, काही जर झालं तर याला कोण जबाबदार आहे? तुम्ही म्हणणार बाहेरून काहीतरी झालं असेल.
बाहेरून आत येतील ना.
नाही नाही, काळजी बुजवलं जाईल सर, ते
तो बोगदा भिजवण्यासाठी यांना पत्र पण काढले वरिष्ठांनी.
हा
बुजवलं जाईल, कारण शैक्षणिक साहित्य वगैरे काही लागलं
मॅडम तुम्हाला
तर
तर मुलींना.
त्याच्यासाठी आज पत्र नाही काढलं
चला बरं आपण तिथं जाऊ, नक्की काय सिच्युएशन आहे बघू, ते कोणाशी बोलते ते तर बघू.
नाही नाही सर, बघू आम्ही. घेते मी ते बुजून घेते.
अहो तिथं बघू ना, तिथं जाऊन बघू ते नक्की पलीकडे कोण आहे, काही मुलं आहेत का टार्गेट, काही छेड करतात का,
बुजून बुजून नाही नाही नाही, मुलं नाहीये ते.
कोण आहे मग?
बघते मी सर, बुजून घेते ते काही काळजी.
चला ना आपण जाऊया तिथं, नक्की काय आहे तिथं. मला बी उत्सुकता लागली की पलीकडे त्या मुली एवढ्या वेळ ते कोणाशी बोलते तिथं, आपल्याला बघावं लागेल तिथं.
मॅडम, ते बुजवण्यासाठी तुम्हाला वर्षापूर्वीच पत्र काढलेले,
चला ना जाऊया.
बुजवून घेऊ.
वर्ष झालं तुम्ही बुजवतात ते.
अहो ऐका ना, ते काय नक्की तिथं बघायला पाहिजे ना.
हो
जायचं का आपण तिथं?
नको सर.
मी जाऊ का मग?
तुम्ही तरी कशाला
का
नाही, तुम्ही जाऊ शकता
आम्ही तुझं काय विषय बघा पाहिजे ना.
ते कोणाशी बोलतात
नाही,
सोबत घेऊन
पुरी त्या
शैक्षणिक बोलत नाहीत कुणाशी ते. शैक्षणिक साहित्य वगैरे, पेन्सिल, पेन काही लागलं तर तिकडे अं, छोटीशी टपरी आहे मला वाटतं तिथं पण,
दुकान आहे का तिथं?
तर तुम्हाला सगळं
तिथे खरेदी
ते तर मुलींना सगळे इथं भेटते ना शैक्षणिक साहित्य शासनामार्फत.
भेटतं. पण कधी कधी सर एखादी वस्तू लागली तर
अहो जेवढं मुबलक दिलं ना शासनाने.
तिथं टपरी आहे आणि तिथं शालेय वस्तूची खरेदी विक्री होती म्हणून त्या पुढे आणायला जातात असं तुमचं म्हणणं आहे. आणि ही आश्रमशाळा आहे, सर्व साहित्य फुकट दिलं जातं इथं मुलींना,
दिलं जातं, पण कधी चुकून लागतं, एखादी वस्तू लागली तर
म्हणून बगदाड पाडली तिथं. आता मी जाऊ का तिथं?
नको सर, घेते, बुजून घेतलं तर न- नका.
का नाही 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 मी तिथं जाऊ का फक्त काय बघा, गेलो काय होईल
नाही, काय होणार नाही, पण ते केलं जाईल, बुजून घेतलं जाईल, काळजी.
मी बघून.